आहेत. अ, अशी अनेक कामे केलेली आहेत. भविष्यामध्ये आपल्या अ, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली मंगळवेढा शहराचा सर्वांगीण विकास करण्याकरिता आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच आमदार समाधानदादा आवताडे साहेब, तसेच माजी आमदार प्रशांत मालक परिचारक साहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्ही अ, मंगळवेढा शहरामध्ये अ, बसवे महात्मा बसवेश्वर स्मारक, संत चोखामेळा स्मारक, तसेच मंगळवेढा शहराची हद्दवाढ आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज मार्फत अनेक विविध प्रकारच्या अ, विकास कामे करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी येत्या काळामध्ये आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना अ, स- उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, एवढे बोलून मी माझे दोन शब्द.